काल रात्री अचानक मला यांनी सांगितलं लास्ट मोमेंटला की उद्या सकाळी आपल्याला एक फंक्शन अटेंड करायचं आहे, सो लवकर उठ आणि पटकन आवरून घे सगळं. आता बाकी सगळं तर मी मॅनेज केलं, साडी वगैरे, पण माझा फेस बघा खूप जास्त डल झाला होता. म्हणून यांना लास्ट मोमेंटला ना मी मार्केटमध्ये पाठवलं आणि माझ्यासाठी स्क्रब, फेस मास्क आणि चारकोल मास्क घेऊन यायला लावले. आणि मला हे फक्त 60 रुपीजमध्ये मिळाले, म्हणजे 60 रुपीजमध्ये इन्स्टंट ग्लो. आता मी पहिलं ना स्क्रब करून घेतलं, त्यानंतर ना हा चारकोल मास्क होता, हा 50 रुपीजला मिळाला होता आणि स्क्रब मला 15 रुपीजला मिळालं होतं. हे सगळं लावून घेतलं, त्यानंतर मास्क लावला आणि थोडं 5-10 मिनटं थांबले आणि त्यानंतर मग थंड पाण्याने चेहरा छान धुवून घेतला. आणि तुम्हाला सांगते, खूप जास्त इन्स्टंट ग्लो आला होता फेसवर आणि मेकअप ना थोडासा केला तरी मग छानच दिसतो. आणि हे यायला टाईमसुद्धा होता आणि मला नाश्तासुद्धा अजून बनवायचा होता, मग तो सगळा बनवून घेतला, किचन वगैरे आवरून घेतलं, कारण ना आल्यावर खूप जास्त दमल्यावानी होतं आणि मग अजिबात आवरूच नाही वाटत. त्यानंतर मी एक फ्रूटसुद्धा खाऊन घेतला आणि आम्ही लगेच निघालो मग. आणि फंक्शन अटेंड केलं आणि तिकडनं घरी आले मी. आणि घरी आल्यावर मला आठवलं की मला घी बनवायचं होतं, जे मी रात्रीच काल बाहेर काढून ठेवलं होतं. आता ते बनवायचा खरंच प्रचंड कंटाळा आला होता, पण बनवावं तर लागलंच. मग रात्री थोडीशी भूक लागली होती म्हणून खाऊन घेतलं. आणि इकडे यांची मस्ती बघा ना. असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.